आपण देवाला कधी शोधतो माहिती आहे? जेव्हा आयुष्य आपल्याला चारी बाजूने लाथा मारतं, जेव्हा स्वतःचे लोक पाठ फिरवतात, जेव्हा पैशाचा गर्व गळून पडतो, जेव्हा नातेवाईक दुरावतात आणि जेव्हा अहंकाराचे दात तुटून तुटून पडतात, तेव्हा आठवतो संत तुकाराम, तेव्हा आठवतो विठ्ठल, तेव्हा आठवतं भजन चिंतन. पण ज्या क्षणी सुख समाधान मिळतं त्या क्षणी आपण देव विसरतो आणि स्वतःलाच देव समजायला लागतो. पण या अभंगात Tukaram Maharaj असा चोप देतात की गर्व, पैसा, रूप, अहंकार सगळं धुळीत मिळतं. आजचा अभंग तुम्हाला बदलून टाकणार आहे, कारण हा अभंग आरशासारखा आहे. ज्याला स्वतःला बघण्याची हिंमत आहे त्यालाच तो दिसेल. आज आपण तुकाराम महाराजांचा अशी एक शिकवण घेणार आहोत जी मनाला भिडतेच पण आत्म्याला हलवून सोडते आणि आपल्याला स्वतःकडे पाहायला भाग पाडते. चला मग आजचा अभंग हृदयाला शस्त्रक्रिया करेल, अहंकाराचे केस उपटेल आणि मनात देवाची आस रोवेल. आता पुढे जाण्याआधी पहिल्यांदा चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये रामकृष्ण हरी असं लिहायला विसरू नका. तुझे वर्म ठावे माझ्या पडी आलेसे भावे, रूप कासावीस परी धरून राहिलं अंतरी, वेदी होऊ वेदी होऊ तुटी पेलवीन हृदया घंटी, तुका म्हणे देवा चिंतन हे तुझे मेवा. तुझे वर्म ठावे माझ्या पडियाल्या भावे, देवा तुझी खरी ओळख माझे गुप्त, तुझी खरी ओळख तुझं म तुझं गुपित माझ्या हृदयात उतरलं आहे. माझ्या भावविश्वाने भक्तीने तुझं अस्सल स्वरूप ओळखलं आहे. वर्म म्हणजे देवाचा अति महत्त्वाचं सत्य. Tukaram Maharaj म्हणतात की देव बाहेर नाही, मंदिरात नाही, मूर्तीमध्ये सीमित नाही. देव भावात आहे, भक्तीत आहे, चिंतनात आहे. आजच्या काळात आपण देवाला शोधतो कॅमेऱ्यात, सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये, मोठ्या दानधर्मात. पण देव शोधायचा असेल तर मनात शोधावा. तुमचा भाव, मनाची नितळता, आपुलकी हेच देवाला आकर्षित करतात. कोण किती श्रीमंत, कोण किती प्रसिद्ध यात देवाला काहीच इंटरेस्ट नाही. देव फक्त भाव पाहत असतो. या भागा या भागाचा निष्कर्ष, देवाची ओळख बुद्धीने नाही तर भावनेने होत असते. रूप कासावीचे परी धरून राहिला अंतरी. माझं रूप, माझं शरीर, माझं अस्तित्व भलेही कासवासारखं कुरूप असो, पण मना तरीही मी मनात तुलाच धारण करून ठेवतो. बाहेरून आपण जसे आहोत ते महत्त्वाचं नाही, अंतर्यामी कोणाला ठेवतं ते महत्त्वाचं. समाज बाह्यरूप पाहतो, देव अंतःकरण पाहतो. भंगार कपडे, गरीब घर, अशिक्षित स्थिती या सगळ्याला देव कधीच महत्त्व देत नाही. देवाला हवा असतो भावाचा सुगंध, अहंकाराचा वास नाही. जो मनात देवाला स्थान देतो त्याचं जीवन तेजस्वी होतं. हजारो सुंदर लोक दुःखी दिसतील, पण साधा भोळा भक्त आनंदी दिसतो, कारण त्याच्या अंतरात देव असतो.
वेदी होऊ तुटी पेलवेन हृदया घटी. मादी माझा देह जरी वेदना तुटत असेल, शरीर कमजोर झालं असेल, तरीही मी हृदयाच्या घाटावर तुलाच पेलून ठेवतो. ही ओळ अविश्वसनीय खोल आहे. शरीर कमकुवत झालं तरी मन देवाकडे श्रद्धेने उभं राहते. जीवनात संकट येतात, शरीर तुटतं, नाती तुटतात, मन तुटतं, पण तुकाराम Tukaram Maharaj सांगतात, मनात देव असेल तर कोणतीही वेदना तुम्हाला संपवू शकत नाही. देवाला हृदयाच्या घाटावर पेलणे म्हणजेच मनात सदैव त्याची उपस्थिती ठेवणे. आज लोक ध्यानाला वेळ देतात पण चिंतन विसरले. ध्यान तात्पुरते असते पण चिंतन जीवन बदलतं. देवाशी असलेली ही जोड कोणत्याही परिस्थितीत तुटत नाही. तुका म्हणे देवा चिंतन हे तुझे मेवा. Tukaram Maharaj सांगतात, देवा तुझा खरा प्रसाद म्हणजे तुझे चिंतन आहे. तुझ्या संपूर्ण अभंगाचा ध्येय हे आहे. खरा मेवा म्हणजे आनंद समाधान नाही. खरा मेवा म्हणजे आनंद, समाधान, शांती तो देवाच्या चिंतनातून मिळतो. आपण आज प्रसाद मागतो पैशासाठी, देवाला पालतं, पण देव म्हणतो माझा खरा प्रसाद म्हणजे माझं स्मरण. चिंतन म्हणजे शुद्ध करतं, चिंतन अहंकाराला जाळतं, चिंतन मनाला स्थिर करतं. ज्याचं चिंतन स्थिर आहे त्या व्यक्तीला अस्थिर आयुष्य देखील तोडू शकत नाही. देव बाहेर नाही, देव भावात आहे. काही शरीर काही असो, मनात देव असेल तर जीवन सार्थक. वेदना आपल्याला तोडू शकत नाही, चिंतन आपल्याला जोडतं. प्रसाद म्हणजे मिठाई, प्रसाद म्हणजे मिठाई नाही, प्रसाद म्हणजे देवाचं स्मरण आहे. मित्रांनो, जर या अभंगाने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर हा संदेश तुमच्यासाठी नाही, हा संदेश त्या प्रत्येकाला ऐकायला हवं ज्याचं मन हलकं झालं आहे, ज्याच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि ज्याला देवाची खरी ओळख आहे. हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये, कुटुंबात, मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक परिवर्तनकारी व्हिडिओमध्ये चॅनल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा दिवस चिंतनाचा, भक्तीचा आणि तुकाराम महाराजांचा विठ्ठलाच्या कृपेने बनवू दे. जय हरी विठ्ठल.